आहे की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की मुरुमकरांचा सुंदर या मैदानात कोणत्या गटात पळणार आहे. तर सुंदर आपल्याला गट क्रमांक चौतीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर झरेकरांचा बाजी आपल्याला या मैदानात गट क्रमांक एकोणीस तास क्रमांक तीनमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर लाडू आपल्याला गट क्रमांक दहा आणि तास क्रमांक दहामध्ये पळताना दिसेल. त्यानंतर पुसेगावकरांचा चंद्या आणि नंद्या मित्रांनो आपल्याला गट क्रमांक सात म्हणजे या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला गट क्रमांक सात आणि तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर गाणंचा बब्या किंवा दुर्गा आपल्याला गट क्रमांक एक आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसतील. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचा तेजा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक पाच आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चटणी भाकरीचा राजा म्हणजे घरणिकीचा राजा आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि राजा आपल्याला गट क्रमांक बत्तीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शेवाळ्याबांच्या पाखराच्या नावावर या मैदानात दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक चौदा तास क्रमांक दहा आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक पंचेचाळीस आणि तास क्रमांक एक वरती. तर या दोन्ही गटापैकी शेवाळ्याबांचा पाखरा या मैदानात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर कंदूरचा राजा आपल्याला गट क्रमांक अठरा तास क्रमांक दोन आणि किंवा अर्जुन आपल्याला या गटात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आता आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी म्हणजे मित्रांनो आता आपला bakasur बारा वेळा हिंदकेसरी झाला आहे. तर आपला bakasur या मैदानात पळणार आहे का याची नक्की अपडेट नाही आणि या मैदानात बकासूरच्या नावावर एक पण चिठ्ठी निघाली नाही. तर आपल्या बकेडॉन या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकतीस आणि तास क्रमांक नऊ वरती. तर बघूया आता आपला bakasur या मैदानात आला तर पैरेकराच्या नावावर चिठ्ठी निघाली आहे त्या आपल्याला गटात पळताना दिसू शकतो. मित्रांनो आज विरकरवाडी येथे एक आदत एक बैलचं आदत हिंदकेसरीचं भव्य दिव्य असं जंगी मैदान पार पडणार आहे. तर आपण पाहणार आहे की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की मुरुमकरांचा सुंदर या मैदानात कोणत्या गटात पळणार आहे. तर सुंदर आपल्याला गट क्रमांक चौतीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर झरेकरांचा बाजी आपल्याला या मैदानात गट क्रमांक एकोणीस तास क्रमांक तीनमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर लाडू आपल्याला गट क्रमांक दहा आणि तास क्रमांक दहामध्ये पळताना दिसेल. त्यानंतर पुसेगावकरांचा चंद्या आणि नंद्या मित्रांनो आपल्याला गट क्रमांक सात म्हणजे या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला गट क्रमांक सात आणि तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर गानंचा बब्या किंवा दुर्गा आपल्याला गट क्रमांक एक आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसतील. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचा तेजा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक पाच आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चटणी भाकरीचा राजा म्हणजे घरणिकीचा राजा आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि राजा आपल्याला गट क्रमांक बत्तीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शेवाळ्याबांच्या पाखराच्या नावावर या मैदानात दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक चौदा तास क्रमांक दहा आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक पंचेचाळीस आणि तास क्रमांक एक वरती. तर या दोन्ही गटापैकी शेवाळ्याबांचा पाखरा या मैदानात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर कंदूरचा राजा आपल्याला गट क्रमांक अठरा तास क्रमांक दोन आणि किंवा अर्जुन आपल्याला या गटात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आता आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी म्हणजे मित्रांनो आता आपला बकासूर बारा वेळा हिंदकेसरी झाला आहे. तर आपला बकासूर या मैदानात पळणार आहे का याची नक्की अपडेट नाही आणि या मैदानात बकासूरच्या नावावर एक पण चिठ्ठी निघाली नाही. तर आपल्या बकेडॉन या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकतीस आणि तास क्रमांक नऊ वरती. तर बघूया आता आपला बकासूर या मैदानात आला तर पैरेकराच्या नावावर चिठ्ठी निघाली आहे त्या आपल्याला गटात पळताना दिसू शकतो. मित्रांनो, आज विरकरवाडी येथे एक आदत एक बैलचं आदत हिंद केसरीचं भव्य दिव्य असं जंगी मैदान पार पडणार आहे. तर आपण पाहणार आहे की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की मुरुमकरांचा सुंदर या मैदानात कोणत्या गटात पळणार आहे. तर सुंदर आपल्याला गट क्रमांक चौतीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर झरेकरांचा बाजी आपल्याला या मैदानात गट क्रमांक एकोणीस तास क्रमांक तीनमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर लाडू आपल्याला गट क्रमांक दहा आणि तास क्रमांक दहामध्ये पळताना दिसेल. त्यानंतर पुसेगावकरांचा चंद्या आणि नंद्या मित्रांनो आपल्याला गट क्रमांक सात म्हणजे या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला गट क्रमांक सात आणि तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर गानंचा बब्या किंवा दुर्गा आपल्याला गट क्रमांक एक आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसतील. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचा तेजा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक पाच आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चटणी भाकरीचा राजा म्हणजे घरणिकीचा राजा आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि राजा आपल्याला गट क्रमांक बत्तीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शेवाळ्याबांच्या पाखराच्या नावावर या मैदानात दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक चौदा तास क्रमांक दहा आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक पंचेचाळीस आणि तास क्रमांक एक वरती. तर या दोन्ही गटापैकी शेवाळ्याबांचा पाखरा या मैदानात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर कंदूरचा राजा आपल्याला गट क्रमांक अठरा तास क्रमांक दोन आणि किंवा अर्जुन आपल्याला या गटात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आता आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी म्हणजे मित्रांनो आता आपला बकासूर बारा वेळा हिंदकेसरी झाला आहे. तर आपला बकासूर या मैदानात पळणार आहे का याची नक्की अपडेट नाही आणि या मैदानात बकासूरच्या नावावर एक पण चिठ्ठी निघाली नाही. तर आपल्या बकेडॉन या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकतीस आणि तास क्रमांक नऊ वरती. तर बघूया आता आपला बकासूर या मैदानात आला तर पैरेकराच्या नावावर चिठ्ठी निघाली आहे त्या आपल्याला गटात पळताना दिसू शकतो. मित्रांनो आज विरकरवाडी येथे एक आदत एक बैलचं आदत हिंदकेसरीचं भव्य दिव्यचं जंगी मैदान पार पडणार आहे. तर आपण पाहणार आहे की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की मुरुमकरांचा सुंदर या मैदानात कोणत्या गटात पळणार आहे. तर सुंदर आपल्याला गट क्रमांक चौतीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर झरेकरांचा बाजी आपल्याला या मैदानात गट क्रमांक एकोणीस तास क्रमांक तीनमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर लाडू आपल्याला गट क्रमांक दहा आणि तास क्रमांक दहामध्ये पळताना दिसेल. त्यानंतर पुसेगावकरांचा चंद्या आणि नंद्या मित्रांनो आपल्याला गट क्रमांक सात म्हणजे या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला गट क्रमांक सात आणि तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर गानंचा बब्या किंवा दुर्गा आपल्याला गट क्रमांक एक आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसतील. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचा तेजा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक पाच आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चटणी भाकरीचा राजा म्हणजे घरणिकीचा राजा आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि राजा आपल्याला गट क्रमांक बत्तीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शेवाळ्याबांच्या पाखराच्या नावावर या मैदानात दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक चौदा तास क्रमांक दहा आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक पंचेचाळीस आणि तास क्रमांक एक वरती. तर या दोन्ही गटापैकी शेवाळ्याबांचा पाखरा या मैदानात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर कंदूरचा राजा आपल्याला गट क्रमांक अठरा तास क्रमांक दोन आणि किंवा अर्जुन आपल्याला या गटात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आता आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी म्हणजे मित्रांनो आता आपला बकासूर बारा वेळा हिंदकेसरी झाला आहे. तर आपला बकासूर या मैदानात पळणार आहे का याची नक्की अपडेट नाही आणि या मैदानात बकासूरच्या नावावर एक पण चिठ्ठी निघाली नाही. तर आपल्या बकेडॉन या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकतीस आणि तास क्रमांक नऊ वरती. तर बघूया आता आपला बकासूर या मैदानात आला तर पैरेकराच्या नावावर चिठ्ठी निघाली आहे त्या आपल्याला गटात पळताना दिसू शकतो. मित्रांनो आज विरकरवाडी येथे एक आदत एक बैलचं आदत हिंद केसरीचं भव्य दिव्यचं जंगी मैदान पार पडणार आहे. तर आपण पाहणार आहे की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की मुरुमकरांचा सुंदर या मैदानात कोणत्या गटात पळणार आहे. तर सुंदर आपल्याला गट क्रमांक चौतीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर झरेकरांचा बाजी आपल्याला या मैदानात गट क्रमांक एकोणीस तास क्रमांक तीनमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर लाडू आपल्याला गट क्रमांक दहा आणि तास क्रमांक दहामध्ये पळताना दिसेल. त्यानंतर पुसेगावकरांचा चंद्या आणि नंद्या मित्रांनो आपल्याला गट क्रमांक सात म्हणजे या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला गट क्रमांक सात आणि तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर गानंचा बब्या किंवा दुर्गा आपल्याला गट क्रमांक एक आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसतील. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचा तेजा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक पाच आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चटणी भाकरीचा राजा म्हणजे घरणिकीचा राजा आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि राजा आपल्याला गट क्रमांक बत्तीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शेवाळ्याबांच्या पाखराच्या नावावर या मैदानात दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक चौदा तास क्रमांक दहा आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक पंचेचाळीस आणि तास क्रमांक एक वरती. तर या दोन्ही गटापैकी शेवाळ्याबांचा पाखरे या मैदानात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर कंदूरचा राजा आपल्याला गट क्रमांक अठरा तास क्रमांक दोन आणि किंवा अर्जुन आपल्याला या गटात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आता आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी म्हणजे मित्रांनो आता आपला बकासूर बारा वेळा हिंदकेसरी झाला आहे. तर आपला बकासूर या मैदानात पळणार आहे का याची नक्की अपडेट नाही आणि या मैदानात बकासूरच्या नावावर एक पण चिठ्ठी निघाली नाही. तर आपल्या बकेडॉन या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकतीस आणि तास क्रमांक नऊ वरती. तर बघूया आता आपला बकासूर या मैदानात आला तर पैरेकराच्या नावावर चिठ्ठी निघाली आहे त्या आपल्याला गटात पळताना दिसू शकतो. मित्रांनो, आज विरकरवाडी येथे एक आदत एक बैलचं आदत हिंदकेसरीचं भव्य दिव्य असं जंगी मैदान पार पडणार आहे. तर आपण पाहणार आहे की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की मुरुमकरांचा सुंदर या मैदानात कोणत्या गटात पळणार आहे. तर सुंदर आपल्याला गट क्रमांक चौतीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर झरेकरांचा बाजी आपल्याला या मैदानात गट क्रमांक एकोणीस तास क्रमांक तीनमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर लाडू आपल्याला गट क्रमांक दहा आणि तास क्रमांक दहामध्ये पळताना दिसेल. त्यानंतर पुसेगावकरांचा चंद्या आणि नंद्या मित्रांनो आपल्याला गट क्रमांक सात म्हणजे या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला गट क्रमांक सात आणि तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर गानंचा बब्या किंवा दुर्गा आपल्याला गट क्रमांक एक आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसतील. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचा तेजा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक पाच आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चटणी भाकरीचा राजा म्हणजे घरणिकीचा राजा आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि राजा आपल्याला गट क्रमांक बत्तीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शेवाळ्याबांच्या पाखराच्या नावावर या मैदानात दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक चौदा तास क्रमांक दहा आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक पंचेचाळीस आणि तास क्रमांक एक वरती. तर या दोन्ही गटापैकी शेवाळ्याबांचा पाखरे या मैदानात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर कंदूरचा राजा आपल्याला गट क्रमांक अठरा तास क्रमांक दोन आणि किंवा अर्जुन आपल्याला या गटात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आता आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी म्हणजे मित्रांनो आता आपला बकासूर बारा वेळा हिंदकेसरी झाला आहे. तर आपला बकासूर या मैदानात पळणार आहे का याची नक्की अपडेट नाही आणि या मैदानात बकासूरच्या नावावर एक पण चिठ्ठी निघाली नाही. तर आपल्या बकॅडॉन या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकतीस आणि तास क्रमांक नऊ वरती. तर बघूया आता आपला बकासूर या मैदानात आला तर पैरेकराच्या नावावर चिठ्ठी निघाली आहे त्या आपल्याला गटात पळताना दिसू शकतो. मित्रांनो, आज विरकरवाडी येथे एक आदत एक बैलचं आदत हिंदकेसरीचं भव्य दिव्य असं जंगी मैदान पार पडणार आहे. तर आपण पाहणार आहे की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की मुरुमकरांचा सुंदर या मैदानात कोणत्या गटात पळणार आहे. तर सुंदर आपल्याला गट क्रमांक चौदा आदत एक बैलचं आदत हिंदकेसरीचं भव्य दिव्य असं जंगी मैदान पार पडणार आहे. तर आपण पाहणार आहे की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की मुरुमकरांचा सुंदर या मैदानात कोणत्या गटात पळणार आहे. तर सुंदर आपल्याला गट क्रमांक चौतीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर झरेकरांचा बाजी आपल्याला या मैदानात गट क्रमांक एकोणीस तास क्रमांक तीनमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर लाडू आपल्याला गट क्रमांक दहा आणि तास क्रमांक दहामध्ये पळताना दिसेल. त्यानंतर पुसेगावकरांचा चंद्या आणि नंद्या मित्रांनो आपल्याला गट क्रमांक सात म्हणजे या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला गट क्रमांक सात आणि तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर गानंचा बब्या किंवा दुर्गा आपल्याला गट क्रमांक एक आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसतील. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचा तेजा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक पाच आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चटणी भाकरीचा राजा म्हणजे घरणिकीचा राजा आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि राजा आपल्याला गट क्रमांक बत्तीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शेवाळ्याबांच्या पाखराच्या नावावर या मैदानात दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक चौदा तास क्रमांक दहा आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक पंचेचाळीस आणि तास क्रमांक एक वरती. तर या दोन्ही गटापैकी शेवाळ्याबांचा पाखरा या मैदानात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर कंदूरचा राजा आपल्याला गट क्रमांक अठरा तास क्रमांक दोन आणि किंवा अर्जुन आपल्याला या गटात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आता आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी म्हणजे मित्रांनो आता आपला बकासूर बारा वेळा हिंदकेसरी झाला आहे. तर आपला बकासूर या मैदानात पळणार आहे का याची नक्की अपडेट नाही आणि या मैदानात बकासूरच्या नावावर एक पण चिठ्ठी निघाली नाही. तर आपल्या बकेडॉन या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकतीस आणि तास क्रमांक नऊ वरती. तर बघूया आता आपला बकासूर या मैदानात आला तर पैरेकराच्या नावावर चिठ्ठी निघाली आहे त्या आपल्याला गटात पळताना दिसू शकतो. मित्रांनो आज विरकरवाडी येथे एक आदत एक बैलचं आदत हिंद केसरीचं भव्य दिव्य असं जंगी मैदान पार पडणार आहे. तर आपण पाहणार आहे की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की मुरुमकरांचा सुंदर या मैदानात कोणत्या गटात पळणार आहे. तर सुंदर आपल्याला गट क्रमांक चौतीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर झरेकरांचा बाजी आपल्याला या मैदानात गट क्रमांक एकोणीस तास क्रमांक तीनमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर लाडू आपल्याला गट क्रमांक दहा आणि तास क्रमांक दहामध्ये पळताना दिसेल. त्यानंतर पुसेगावकरांचा चंद्या आणि नंद्या मित्रांनो आपल्याला गट क्रमांक सात म्हणजे या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला गट क्रमांक सात एक आदत एक बैलचं आदत हिंदकेसरीचं भव्य दिव्य असं जंगी मैदान पार पडणार आहे. तर आपण पाहणार आहे की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की मुरुमकरांचा सुंदर या मैदानात कोणत्या गटात पळणार आहे. तर सुंदर आपल्याला गट क्रमांक चौतीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर झरेकरांचा बाजी आपल्याला या मैदानात गट क्रमांक एकोणीस तास क्रमांक तीनमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर लाडू आपल्याला गट क्रमांक दहा आणि तास क्रमांक दहामध्ये पळताना दिसेल. त्यानंतर पुसेगावकरांचा चंद्या आणि नंद्या मित्रांनो आपल्याला गट क्रमांक सात म्हणजे या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला गट क्रमांक सात आणि तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर गानंचा बब्या किंवा दुर्गा आपल्याला गट क्रमांक एक आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसतील. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचा तेजा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक पाच आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चटणी भाकरीचा राजा म्हणजे घरणिकीचा राजा आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि राजा आपल्याला गट क्रमांक बत्तीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शेवाळ्याबांच्या पाखराच्या नावावर या मैदानात दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक चौदा तास क्रमांक दहा आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक पंचेचाळीस आणि तास क्रमांक एक वरती. तर या दोन्ही गटापैकी शेवाळ्याबांचा पाखरा या मैदानात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर कंदूरचा राजा आपल्याला गट क्रमांक अठरा तास क्रमांक दोन आणि किंवा अर्जुन आपल्याला या गटात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आता आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी म्हणजे मित्रांनो आता आपला बकासूर बारा वेळा हिंदकेसरी झाला आहे. तर आपला बकासूर या मैदानात पळणार आहे का याची नक्की अपडेट नाही आणि या मैदानात बकासूरच्या नावावर एक पण चिठ्ठी निघाली नाही. तर आपल्या बकेडॉन या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकतीस आणि तास क्रमांक नऊ वरती. तर बघूया आता आपला बकासूर या मैदानात आला तर पैरेकराच्या नावावर चिठ्ठी निघाली आहे त्या आपल्याला गटात पळताना दिसू शकतो. मित्रांनो आज विरकरवाडी येथे एक आदत एक बैलचं आदत हिंदकेसरीचं भव्य दिव्य असं जंगी मैदान पार पडणार आहे. तर आपण पाहणार आहे की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की मुरुमकरांचा सुंदर या मैदानात कोणत्या गटात पळणार आहे. तर सुंदर आपल्याला गट क्रमांक चौतीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर झरेकरांचा बाजी आपल्याला या मैदानात गट क्रमांक एकोणीस तास क्रमांक तीनमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर लाडू आपल्याला गट क्रमांक दहा आणि तास क्रमांक दहामध्ये पळताना दिसेल. त्यानंतर पुसेगावकरांचा चंद्या आणि नंद्या मित्रांनो आपल्याला गट क्रमांक सात म्हणजे या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला गट क्रमांक सात आणि तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर गानंचा बब्या किंवा दुर्गा आपल्याला गट क्रमांक एक आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसतील. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचा तेजा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक पाच आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चटणी भाकरीचा राजा म्हणजे घरणिकीचा राजा आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि राजा आपल्याला गट क्रमांक बत्तीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शेवाळ्याबांच्या पाखराच्या नावावर या मैदानात दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक चौदा तास क्रमांक दहा आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक पंचेचाळीस आणि तास क्रमांक एक वरती. तर या दोन्ही गटापैकी शेवाळ्याबांचा पाखरे या मैदानात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर कंदूरचा राजा आपल्याला गट क्रमांक अठरा तास क्रमांक दोन आणि किंवा अर्जुन आपल्याला या गटात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आता आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी म्हणजे मित्रांनो आता आपला बकासूर बारा वेळा हिंदकेसरी झाला आहे. तर आपला बकासूर या मैदानात पळणार आहे का याची नक्की अपडेट नाही आणि या मैदानात बकासूरच्या नावावर एक पण चिठ्ठी निघाली नाही. तर आपल्या बकेडॉन या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकतीस आणि तास क्रमांक नऊ वरती. तर बघूया आता आपला बकासूर या मैदानात आला तर पैरेकराच्या नावावर चिठ्ठी निघाली आहे त्या आपल्याला गटात पळताना दिसू शकतो. मित्रांनो आज विरकरवाडी येथे एक आदत एक बैलचं आदत हिंद केसरीचं भव्य दिव्यचं जंगी मैदान पार पडणार आहे. तर आपण पाहणार आहे की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की मुरुमकरांचा सुंदर या मैदानात कोणत्या गटात पळणार आहे. तर सुंदर आपल्याला गट क्रमांक चौतीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर झरेकरांचा बाजी आपल्याला या मैदानात गट क्रमांक एकोणीस तास क्रमांक तीनमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर लाडू आपल्याला गट क्रमांक दहा आणि तास क्रमांक दहामध्ये पळताना दिसेल. त्यानंतर पुसेगावकरांचा चंद्या आणि नंद्या मित्रांनो आपल्याला गट क्रमांक सात म्हणजे या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला गट क्रमांक सात आणि तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर गानंचा बब्या किंवा दुर्गा आपल्याला गट क्रमांक एक आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसतील. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचा तेजा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक पाच आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चटणी भाकरीचा राजा म्हणजे घरणिकीचा राजा आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि राजा आपल्याला गट क्रमांक बत्तीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शेवाळ्याबांच्या पाखराच्या नावावर या मैदानात दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक चौदा तास क्रमांक दहा आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक पंचेचाळीस आणि तास क्रमांक एक वरती. तर या दोन्ही गटापैकी शेवाळ्याबांचा पाखरा या मैदानात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर कंदूरचा राजा आपल्याला गट क्रमांक अठरा तास क्रमांक दोन आणि किंवा अर्जुन आपल्याला या गटात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आता आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी म्हणजे मित्रांनो आता आपला बकासूर बारा वेळा हिंदकेसरी झाला आहे. तर आपला बकासूर या मैदानात पळणार आहे का याची नक्की अपडेट नाही आणि या मैदानात बकासूरच्या नावावर एक पण चिठ्ठी निघाली नाही. तर आपल्या बकेडॉन या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकतीस आणि तास क्रमांक नऊ वरती. तर बघूया आता आपला बकासूर या मैदानात आला तर पैरेकराच्या नावावर चिठ्ठी निघाली आहे त्या आपल्याला गटात पळताना दिसू शकतो. मित्रांनो, आज विरकरवाडी येथे एक आदत एक बैलचं आदत हिंदकेसरीचं भव्य दिव्य असं जंगी मैदान पार पडणार आहे. तर आपण पाहणार आहे की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की मुरुमकरांचा सुंदर या मैदानात कोणत्या गटात पळणार आहे. तर सुंदर आपल्याला गट क्रमांक चौतीस आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर झरेकरांचा बाजी आपल्याला या मैदानात गट क्रमांक एकोणीस तास क्रमांक तीनमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर लाडू आपल्याला गट क्रमांक दहा आणि तास क्रमांक दहामध्ये पळताना दिसेल. त्यानंतर पुसेगावकरांचा चंद्या आणि नंद्या मित्रांनो आपल्याला गट क्रमांक सात म्हणजे या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला गट क्रमांक सात आणि तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर गानंचा बब्या किंवा दुर्गा आपल्याला गट क्रमांक एक आणि तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसतील. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचा तेजा.